व्हायरल मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुरंदर तालुक्यातील सासवड सोनोरी रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर मोठमोठे खड्डे पडले असून प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. पुरंदर तालुक्यातील सासवड हे तालुक्याचे ठिकाण असून सासवड पासून जवळच असलेल्या सासवड सोनोरी रस्त्याची बिकट अवस्था आपल्याला पाहायला मिळत आहे. सोनोरी मधील जगप्रसिद्ध असलेले पुरंदरचे अंजीर आणि पुरंदरच्या इतिहासातील ऐतिहासिक असलेला मल्हारगड म्हणजेच सोनोरीचा किल्ला खऱ्या अर्थाने इथल्या परिसराचे वैभव आहे. अनेक पर्यटक मल्हारगड पाहण्यासाठी येत असतात. अंजीर, सीताफळ, पालेभाज्या घेण्यासाठी अनेक व्यापारी सोनोरी गावात शेतकऱ्यांकडे येत असतात. मात्र खराब झालेल्या सासवड सोनोरी रस्त्याने अनेकांना प्रवास करताना मोठा संघर्ष करावा लागत आहे. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हेच समजत नसल्याने नागरिकांना, शेतकऱ्यांना, शालेय विद्यार्थ्यांना, पर्यटकांना, व्यापाऱ्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. खड्ड्यात चिखल व पाणी साचल्याने रात्रीच्या वेळी प्रवास करताना वाहन चालकांना त्रास होत असून प्रशासनाने हे खड्डे लवकरात लवकर बुजवून इथल्या दळणवळणाचा मार्ग सुरळीत व मोकळा करावा ही विनंती.